Sangola तालुक्यातील जवळा गावाचे सुपुत्र तथा भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत देशमुख यांनी भाजप सदस्य नोंदणीचा धडाका लावलाय. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचं अभिनंदन केले. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शशिकांत देशमुख यांना अभिनंदन करणारं पत्र पाठवले. या पत्रात ते म्हणतात की भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्वामध्ये आपण सदस्य नोंदणी करून त्यांना भारत देशाच्या पुनर्निर्माणाच्या प्रवासात सहभागी करून घेतल्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन. बावनकुळे पुढे म्हणतात की भाजपचे अंत्योदयाचे धोरण आपण जनमानसात घेऊन जात आहोत. यातून आपली लोकांप्रती असलेली बांधिलकी आणि पक्ष विचारांप्रती असलेली निष्ठा अधोरेखित होते. आपल्या या समर्पित योगदानाबद्दल पक्षाध्यक्ष म्हणून मला आदर व अभिमान वाटतो. शशिकांत देशमुख यांनी सांगोला तालुक्यात कुस्ती क्षेत्रात भरीव असं काम केलंय. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख आणि शशिकांत देशमुख या बंधूंनी जवळा गावात तब्बल 20 वर्ष कुस्ती स्पर्धा स्वखर्चानं आयोजित केल्या होत्या. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील कुस्ती मैदानं त्यांनी आयोजित केली होती. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी तसेच देशविदेशातील नामवंत मल्ल यांना जवळा गावात आणून कुस्ती कला जिवंत ठेवण्याचं काम देशमुख बंधूंनी केलंय. पोलीस दलातील निवृत्तीनंतर शशिकांत देशमुख यांनी राजकीय, सामाजिक, कृषी क्षेत्रात मोठ्या ताकदीनं कामाला सुरुवात केली. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्तीय विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. शशिकांत देशमुख यांनी भारतीय किसान मोर्चाचे राज्याचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांच्या सोबतीनं महाराष्ट्र पिंजून काढलाय. भारतीय किसान मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवला आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम किसान मोर्चाच्या माध्यमातून शशिकांत देशमुख हे किसान मोर्चाचे राज्याचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांच्या सोबतीनं काम करतायत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रासह देशभरात सदस्यता नोंदणी अभियान मोठ्या उत्साहात सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून शशिकांत देशमुख यांनी जिल्हाभरासह राज्यभरात सदस्य नोंदणीचा धडाका लावला आहे. याच अनुषंगानं शशिकांत देशमुख यांच्याशी सांगोला पॉलिटिक्सच्या वतीनं संवाद साधण्यात आला. त्यावेळी शशिकांत देशमुख नेमकं काय म्हणाले पाहूयात. शशिकांत भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा नमस्कार. चंद्रकांत बावनकुळे साहेबांनी आज आपल्याला सदस्यता नोंदणीच्या संदर्भात एक अभिनंदनाचं पत्र पाठवले आणि आपण आपल्या परिसरामध्ये, मतदारसंघात, तालुक्यामध्ये आणि आपला तुमचा जिथपर्यंत संपर्क आहे तिथं खूप मोठ्या प्रमाणात भाजपची सदस्य नोंदणी केलेली आहे. तर एकूण कसा प्रतिसाद मिळतोय साहेब सदस्य नोंदणीला?
सदस्य नोंदणीला अतिशय उत्कृष्टपणे तरुण वर्ग आहे, आणि बऱ्यापैकी व्यापारी वर्ग आहे, सगळ्यांनाच उत्सुकता आहे बीजेपीबद्दल.
बर बर
बीजेपी म्हणण्यापेक्षा सध्याच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना प्रोत्साहन देणारा पक्ष असल्यामुळे जरा लोकांची अपेक्षा वाढलेली आहे.
बर बर अच्छा, बरोबर आहे, बरोबर. आणि त्यात पंतप्रधान मोदींनी जे अलीकडच्या काळामध्ये जे महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत, ज्या नवीन ज्या योजना आखलेल्या आहेत किंवा ज्या योजनेची अंमलबजावणी सुरू आहे, तर त्याच्यामुळे एक सकारात्मक वातावरण पक्षाच्या संदर्भात आहे, त्याचाही परिणाम कदाचित होत असेल सदस्य नोंदणीमध्ये.
नाही, तसं काय नाही, मोदी साहेबांचं पहिल्यापासूनच नेटवर्क चांगलं आहे आणि त्यांनी ते गुजरात राज्य सुफलम सुजलम केलेलं आहे.
हां हां हां
नंतर पुरा ऑल ओव्हर इंडियावर त्यांचं लक्ष आहे, त्यात महाराष्ट्रावर जास्त लक्ष आहे.
बरोबर.
महाराष्ट्राचा शेतकरी कसा सुखी होईल याच्यासाठी साहेबांचं आणि देवेंद्र साहेबांचं जास्तीत जास्त लक्ष आहे. तरी मंत्रिमंडळातले आत्ताचे जे निर्णय झालेले आहेत, प्रत्येक मंत्र्याला आठवड्याला देवेंद्र साहेब आढावा घेतात, पालकमंत्र्यांनी कुठलं काम केलंय किंवा काय कामाची अडचण आहे ते संपूर्ण देवेंद्र साहेब स्वतः आढावा घेणार आहेत.
हं, हं. हं, हं. हां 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 हां. तर सदस्यता नोंदणीमध्ये आपण एवढी आघाडी घेतलेली आहे, तर आपलं जे राजकीय आपला जो वारसा आहे किंवा राजकीय काम आहे, श्रीकांत दादा असतील किंवा तुम्ही असेल, तर त्या एकूण कामाच्या अनुषंगाने भाजपच्या सदस्यता नोंदणीमध्ये त्याचा किती फायदा होतो साहेब आपल्याला?
राजकीय वारसा म्हणण्यापेक्षा आम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली माणसं आहेत आणि इथं शेतकऱ्याच कुठं तर मी किसान मोर्चाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे.
बरोबर आहे, हो,
महत्वाचं आपल्याला शेतकऱ्यासाठी काय या सगळ्या गोष्टी करायची, शेतकरी कुठलाही वंचित राहिला नाही पाहिजे, बँकेची अडचण आली नाही पाहिजे.
बरोबर आहे.
आणि कसं झालं, आम्हाला एकच बोलायचं आहे, राजकारण न करता जेणेकरून शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला कसा त्या सरकारचा फायदा होईल याच्याकडून आम्ही जास्तीत जास्त लक्ष देणार आहे.
बरं बरं. साहेब, भाजपमध्ये सांगोला तालुक्यातील अनेक नेते मंडळी येण्यासाठी इच्छुक आहेत, अशी एक चर्चा अफवा जी आहे तालुक्यामध्ये आहे, तर त्यात तथ्य आहे का काय?
नाही, त्यात काही तथ्य नाही. आम्ही जर असं मानलं तर काय हरकत नाही. आम्ही बरेच वर्ष राजकारण करतोय, बीजेपीमध्ये आहे. आता सगळे पक्ष फिरून जर परत भाजपमध्ये यायचं असेल तर त्यांचे काय तर कारनामे लपवण्यासाठी याचं कारण चालू असेल.
हं, हं.
आता काही इन्क्वायरी चालू होत असतील किंवा काय चालू आहेत याच्याबद्दल लपवण्यासाठी किंवा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी भाजपमध्ये येण्याचा प्रयत्न चालू आहे.
शशिकांत भाऊ, राज्यभरामध्ये भाजपचं सदस्यता नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तालुक्यातही त्याच पद्धतीची परिस्थिती दिसते, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
तालुक्यात, जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष जातीने काम करत आहेत गावोगावी जाऊन, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व्यवस्थित काम करत आहेत. महत्वाचं हे काय की माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रात सभासद नोंदणीसाठी सक्रिय झालेले आहेत.
अच्छा अच्छा, ओके ओके. साहेब, तुम्ही आमच्याशी बोलला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.